अ, नाना नमस्कार.
नमस्कार.
आज या मोहोच्या मैदानामध्ये एक अतिशय चांगली लढत झाली, अ, पालेगावचा बादल वर्सेस घोटचा सर्जा. तर आजच्या लढतीविषयी सांगा ना, कसं काय नाव कोणी फिरवलं आणि कधी नियोजन झाला?
नाव आम्ही दिला होता, आम्ही नाव दिल्यानंतर ते आमच्यावर नाव फिरवला आणि नियोजन तसं अरुणने पहिले केलेलाच होता.
आणि अतिशय चांगली गोष्ट म्हणजे जो फेरा पळाला खिरकालीच्या मैदानामध्ये भुंगा आणि सर्जा, ती गाडी निघाली, काय बोलाल?
ती निघणारच होती, ती आज निघाली.
कुठेतरी तुम्ही सांगितलं होतं एखाद्या दिवशी ही गाडी पळणार आणि ती आज पळून दाखवली.
मी सांगितलं होतं बघायला भेटेल तुम्हाला, तशी ती आज बघायला भेटली.
जो नियोजन झालं आजच्या या मैदानाचं येण्याचं काय सांगाल?
आणि येण्याचं नियोजन झालं म्हणजे दर टायमासारखं आम्ही सकाळचा जो आमचं नियोजन असतं त्या हिशोबाने आम्ही मैदानाला आलो.
अ, मैदानाविषयी काय बोलाल? फाटी एकदम लांब फाटी
नाही, फाटी एकदम लांब आहे आणि फाटी व्यवस्थित आहे आणि आयोजकांचं नियोजन पण चांगलं आहे.
आणि मला वाटतं लढत पण खूप चांगली झाली. कुठेतरी समोरची जी गाडी होती ती पण खूप चांगली लढत
नाही, सुंदर पळाली ती गाडी पण, दोन्ही गाड्या सुंदर पळत होत्या, पण निकाल शेवटी आपण घेतला.
निकाल आपला आहे. नक्कीच त्या दिवशी कुठेतरी आपला गुलाल राहिला होता, सामन्यामध्ये झाला, पण आज तो भेटला तुम्हाला.
हो हो, आज भेटला. एक गुलाल आमचा बाकी राहिला होता.
नक्कीच, आणि तो भेटला.
हा.
अ, समोर आज सर्व इतकी सारी लोक जमतात, कुठेतरी घोटच्या सर्जाची क्रेज झालेली आहे या क्षेत्रामध्ये, काय बोलाल?
जेव्हा लोक जमतात ना तेव्हा बघून आमचं मन एकदम भरून येतं की आज काहीतरी सर्जाने आपलं नाव महाराष्ट्रात कमवलं म्हणून.
आणि समालोचक आवर्जून म्हणजे वारंवार नाव घेतात, घोटचा सर्जा आला मैदानामध्ये, घोटचा सर्जा गेला पलायला, घोटचा सर्जाची गाडी सुटली, कसं वाटतं ऐकून?
ते कानाला ऐकताना एवढं गोड वाटतं की असं वाटतं डबल डबल ऐकत राहावं.
ऐकत राहावा, कारण हे फक्त मुंबईमध्ये नाही तर अखंड महाराष्ट्रभर हे नाव निघतंय.
हो.
आणि आज जी लढत झाली, काहीतरी दोन शब्द बोला चांगले दोन्ही चारही बैलांविषयी.
बघा, चारी बैल एकदम सुंदर पळाले, ती गाडी पण अति सुंदर टाकाटाकीला पळाली आणि त्याच्यामध्ये विजय जो होता तो आपण प्राप्त केला.
ड्रायव्हर बोलून आज प्रत्येकाला एक आतुरता होती ड्रायव्हर कोण बसेल, पण आज हिंद केसरी विठ्ठल नाना बसलेला ड्रायव्हर.
लास्टच्या क्षणापर्यंत मलाही माहिती नव्हतं की कोण बसणार आहे ते. जेव्हा नाना निघाले त्या टायमाला मलाही समजलं की ड्राय विठ्ठल नाना बसणार आहेत गाडीवर म्हणून.
आता या आपल्या खेळाबद्दल काय सांगाल, कसा चाललाय आपला खेळ?
हा खेळ आमचा अति सुंदर चालला आणि असा शांततेमध्ये आणि मैत्रीपूर्ण खेळ व्हावा.
कुठेतरी खेळ पण तुमचा ना, आता त्या दिवशी पण दुसरं कोणी गाडा मालक असतं, कोणी निकालासाठी भांडलं असतं, पण तुम्ही एक चांगलं सहमती दाखवली आणि निकाल तो सामन्यामध्ये घेतला.
नाही, त्याच्यानंतर जसं अरुणनी, जगदीशनी, आमच्या एक एकनाथ पटेलनी सांगितलं की जो काय असेल तो कमिटी निर्णय देईल, आपण घरी जाऊ चला, त्या हिशोबाप्रमाणे आम्ही घरी गेलो.
कुठेतरी आपली मुंबईची संघटना आहे खरोखर अतिशय चांगली उत्तम काम करते, काय बोलाल?
नाही, मुंबईची संघटना उत्तम काम करते, त्याही बघितलं आणि योग्य निर्णय दिला, त्या निर्णयाबद्दल आम्ही खुश आहोत.
अ, गाडी पलताना सांगा ना कशी बघितली, काय वाटतं तुम्हाला?
गाडी बघितलं तर काटे वगैरे तर लागलेलेच आहेत, <laughs> कारण बोरी भरपूर होत्या, म्हणजे गाडी पळताना अक्षर डोळ्याचं पारणं फिटत होतं, अशी गाडी पळत होती.
<laughs> कुठेतरी प्रेक्षकांचा एक मनोरंजन झालं आजच्या मैदानामध्ये.
हो झालं, म्हणजे आज जो एक दीड तास गाडी सुटायला लेट झाला, पण प्रेक्षक जागेवरून हलला नव्हता या गाडीसाठी.
अ, काय सांगाल या क्रेजबद्दल? <laughs>
ही क्रेज प्रत्येकाने करावी, पण प्रत्येकाने प्रत्येकाचं क्षेत्र सांभाळून करावी.
नक्कीच अ, खेळ आपला संयमाने असला पाहिजे आणि तो तुमच्या माध्यमातून दिसतो सुद्धा.
हा, संयमाने. नाही, आम्हाला संयमातून खेळ करायला आवडतो. आज आमचे सगळे एवढे सहकारी आहेत, ते सगळे आमचे भाऊ येतात, पण जो खेळ आहे तो आम्ही संयमानेच खेळणार लास्टपर्यंत.
कसं बघतं घोटच्या सर्जाचं भविष्य? <laughs>
नाही, भविष्यात तर उज्ज्वलच आहे.
कुठेतरी त्याची कीर्ती महान करत चाललाय तो आता.
तर ते म्हणतात ना की मूर्ती महान क- आणि कीर- कीर्ती महान, तशी त्याची परिस्थिती झालेली आहे आता.
मी मूर्ती लहान पण कीर्ती महान. खरोखर चालेल, चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला. आणि नक्कीच आता पुढचं काही नियोजन असतील का?
आता पुढचं नियोजन आमच्या अरुण शेट करतील.
अरुण शेट करणार आहेत. अरुण दादा काय बोलाल पुढचं नियोजनाविषयी, काही दोन शब्द सांगा.
नियोजन बघू आता. नियोजन एक आठ तारखेला मैदान झालं तर करू, नाहीतर मग बघू पुढचं नियोजन घाटावरचं.
म्हणजे आता मुंबईला अजून एखादा मैदान पडणार का
सव्वीस तारखेपर्यंत मुंबईत राहण्याची इच्छा आहे.
त्याच्यानंतर? आणि त्या दिवशी पण मी मैदानाला गेलेलो, तुमच्या निकालाबद्दल मला मैदानामध्ये विचारत होतं बरेचसे गाळा मालक. मी सांगितलं मला काही माहिती नाही, पण तुम्हाला मी रात्री कॉल केलेला, बरं मुलाखत करूया, पण तुम्ही सांगितलं कुठेतरी ती चारही बैला आपलीच आहे, त्याच्यामुळे आपण बाईट आपला गुलाल झाल्यानंतर देऊ.
नाही, काना शेटचं मेहरबान आणि आमचं बोलणं झालं मैदानात का आपण डिसिजन सामना घेऊ, चारी बैल आपलेच आहेत, पण काय नाही बोलते कमिटीचा निर्णय दिला, त्यामुळे कमिटीकडे डिसिजन गेला होता आणि कमिटीने जो निर्णय दिला त्याच्यामध्ये आम्ही खुश आहे.
आज मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंगाबद्दल काय बोलाल?
नाही तर भुंगा अतिशय सुंदर पळणारा बैल आहे आणि मिलिंद शेटला त्या दिवशी आम्हीच फोन केला की ही गाडी आपण आणू. मिलिंद शेटने त्या दिवशी चार नंबर पाच नंबर केला आणि तसंच आमच्यासाठी त्यांनी बैल घेऊन आला, त्याचे आम्ही आभार मानतो.
चालेल, धन्यवाद. खूप चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद. धन्यवाद.